हा खरोखर चाकू हल्ला होता की अभिनय होता? भाजप आमदार आणि राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी उपस्थित केलेला हा प्रश्न सध्या चर्चेचा विषय ठरलाय. नितेश राणेंनी हा प्रश्न उपस्थित केला बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याबद्दल. 16 जानेवारीला सैफ अली खानवर हल्ला झाला, त्यानंतर 3 दिवसांनी पोलिसांनी आरोपीला पकडलं. सैफवर लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचार सुद्धा सुरू होते. त्यानंतर 21 जानेवारीला म्हणजेच हल्ल्यानंतर 5 दिवसांनी सैफला डिस्चार्ज देण्यात आला. त्यावेळी सैफ निवांतपणे चालत होता. त्यानं फॅन्सला हात केला आणि चालतच तो बिल्डिंगमध्ये शिरला. सैफ बरा झाला म्हणून चाहते खुश होते, पण राजकीय नेत्यांकडून मात्र आरोप झाले आणि मग सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यावर संशय व्यक्त केला जाऊ लागला. पण राजकीय नेत्यांनी काय आरोप केले आहेत, कशामुळे केले आहेत? संशय फक्त राजकीय नेत्यांच्या आरोपांमुळेच व्यक्त होतोय की आणखीही काही कारण आहे? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सैफला डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्याचे कारमधले व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यात तो हसताना हात हलवताना दिसला. कारमधून उतरल्यावर सुद्धा सैफ निवांत चालत येताना दिसला. काही दिवस आधी ICU मध्ये असलेला सैफ डिस्चार्ज नंतर मात्र निवांत होता. ही चर्चा फक्त सोशल मीडियापुरती मर्यादित राहिली नाही, तर राजकीय नेत्यांनीही यात उडी घेतली आणि संशयाच्या चर्चांना उधाण आलं. शिंदे गटाचे नेते Sanjay Nirupam यांनी केलेलं ट्विट या संशयाचं पहिलं कारण ठरलं. त्या ट्विटमध्ये निरुपम म्हणाले की डॉक्टरांचं म्हणणं होतं की सैफ अली खानच्या पाठीत 2.5 इंच खोल चाकू घुसला होता, कदाचित तो चाकू तिथेच अडकला असावा. त्यानंतर सैफवर सलग 6 तास शस्त्रक्रिया झाली. हे सर्व 16 जानेवारीला घडलं. त्यानंतर त्याला 21 जानेवारीला डिस्चार्ज दिला. रुग्णालयातून बाहेर पडताच सैफ इतका फिट कसा, तेही फक्त 5 दिवसातच, ही कमाल आहे. माध्यमांशी बोलतानाही निरुपम यांनी हल्ला, उपचार आणि तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. मोठी जखम झाली असतानाही 5 दिवसातच सैफ रुग्णालयातून बाहेर पडतो, उड्या मारतो आणि असा चालतोय जसं काही झालंच नाही. इतक्या लवकर बरं होणं शक्य आहे का? त्याच्यावर हल्ला झाला त्यावेळी संपूर्ण मुंबईतल्या सुरक्षेवर, सरकारवर प्रश्न उपस्थित झाले. सैफला रुग्णालयात नेलं तेव्हा तो रक्तानं माखला होता असं डॉक्टर सांगतात. मग हॉस्पिटलमधलं ते CCTV footage कुठे आहे? त्या स्थितीत सैफचा अल्पवयीन मुलगा त्याला रुग्णालयात घेऊन जाऊ शकतो का? सैफच्या घरात 8 कर्मचारी होते, मग हा हल्ला झालाच कसा? हल्ल्यानंतर पुढच्या 3 दिवसात पोलिसांनी 3 वेगवेगळ्या लोकांना अटक केली. आरोपी खरंच बांगलादेशी आहे का? पोलिसांच्या कारवाईबद्दल शंका उपस्थित होत आहेत. या प्रकरणात काही मोठं षडयंत्र आहे का ते आपल्याला पाहावं लागेल. संपूर्ण प्रकरण संशयास्पद वाटतंय असं निरुपम म्हणाले. निरुपम यांच्यासोबतच भाजपचे मंत्री नितेश राणे यांनीही सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याबद्दल संशय व्यक्त केला. नितेश राणे म्हणाले की हा खरोखर चाकू हल्ला होता की अभिनय होता? बघा, हे घुसखोर बांगलादेशी मुंबईत काय करत आहेत, त्यांची हिंमत बघा. पूर्वी ते रस्त्यावर राहायचे, आता ते लोकांच्या घरात घुसत आहेत. सैफ अली खानच्या घरातही त्यांनी प्रवेश केला. त्याच्यावर चाकून हल्ला झाला हे खरं होतं की अभिनय होता?
सैफ हॉस्पिटलमधून निघाल्यावर कसा टुनटुन उड्या मारत घरी जात होता, अशी टीका राणेंनी केली आहे. तर संजय राऊत सैफच्या हालचाली पाहून हा मेडिकलचा चमत्कार असल्याचं म्हणालेत. राऊत म्हणाले, सैफ अली खान आपल्या देशातला चांगला कलाकार आहे, त्यामुळं त्याच्या आरोग्याबाबत आमच्या शुभेच्छाच आहेत. चाकू किती आत घुसला तरी सैफ आपल्या पायावर चालत घरी येतात. हा आपल्या लीलावती रुग्णालयातल्या डॉक्टरांचा चमत्कार आहे, असं म्हणत राऊत किंचित हसल्याची चर्चाही होत आहे. या आरोपांसोबतच सैफवरच्या हल्ल्यावर संशय घेण्याचं आणखी एक कारण ठरतंय एका फॉरेन्सिक लॅबच्या अहवालात करण्यात आलेला दावा. दिल्लीच्या Brilliant Forensic Investigation Private Limited या कंपनीकडून प्रसिद्ध करण्यात आलेला एक अहवाल सध्या चर्चेचा विषय ठरतोय. यामध्ये CCTVमध्ये दिसलेला आरोपी आणि पोलिसांनी पकडलेला आरोपी हे वेगवेगळे आहेत असा दावा करण्यात आलाय. आता त्यासाठी निकष काय लावण्यात आलेत, तर पोलिसांनी सैफवर हल्ला करणारा आरोपी म्हणून ज्या मोहम्मद शहजादला पकडला आहे त्याच्या कपाळाचा आकार लांब आणि रुंद आहे, तर CCTVमध्ये दिसणाऱ्या आरोपीचं कपाळ लहान आणि रुंद आहे. मोहम्मद शहजादचे डोळे बारीक आहेत, त्याच्या भुवयांमध्ये कमी अंतर आहे. तर CCTVमध्ये जो आरोपी दिसतो त्याचे डोळे गोल आहेत आणि भुवयांमध्ये जास्त अंतर आहे. शहजादचं नाक रुंद आहे आणि CCTVमध्ये दिसलेल्या व्यक्तीचं नाक टोकदार आहे. शहजादच्या ओठांचा आकार हार्ट शेप्ड आहे आणि CCTVमध्ये दिसलेल्या व्यक्तीच्या ओठांचा आकार बो शेप्ड आहे, असे दावे या अहवालामधून करण्यात आले आहेत. या अहवालाच्या निष्कर्षात हे दोन्ही फोटो एकाच माणसाचे नाहीत असंही नमूद करण्यात आलंय. साहजिकच या अहवालामुळे सैफवरच्या हल्ल्यावर संशय व्यक्त केला जातोय. पण मुळात हा अहवाल खासगी संस्थेनं दिलेला आहे. यावर पोलिसांनी कुठलीही माहिती दिलेली नाही. मोहम्मद शहजादचे कपडे, मोबाईल फोन आणि CCTV footage हे सगळे पुरावे पोलिसांनी फॉरेन्सिक लॅबला तपासणीसाठी पाठवले आहेत. टेप आणि speaker authentication, biology, footprints, cyber, physics आणि इतर खाती पुराव्यांची तपासणी करण्यात सहभागी असणार आहेत. पोलिसांना आरोपीच्या कपड्यांवर रक्ताचे कोणतेही डाग दिसून आलेले नाहीत. त्यात तो बांगलादेशी लहेजामध्ये बोलत असल्यामुळं त्याची चौकशी करणं सुद्धा कठीण जात असल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. मग असं असताना पोलीस पकडलेल्या आरोपीवरचा गुन्हा सिद्ध कसा करणार? तर पोलिसांनी काही महत्त्वाचे पुरावे गोळा केले आहेत. मोहम्मद शहजादची टोपी पोलिसांना सैफचा मुलगा जहांगीरच्या रूममध्ये सापडली. या टोपीमध्ये मोहम्मदचे केस सुद्धा आहेत. साहजिकच DNA चाचणीच्या माध्यमातून आरोपीची पडताळणी होऊ शकते. सोबतच पोलिसांना सैफच्या घरात, बिल्डिंगच्या जिन्यात बोटांचे ठसे सुद्धा सापडलेत, त्याची सुद्धा तपासणी केली जाते. ज्या चाकूनं मोहम्मदनं सैफवर वार केले त्याचा एक तुकडा पोलिसांनी बांद्रा तलावामधून मिळवलाय. मोहम्मदनंच पोलिसांना आपण हा तुकडा तलावात फेकल्याची माहिती दिली होती. मोहम्मदच्या बांगलादेशमधल्या घरापासून त्याच्या मुंबईत येण्यापर्यंत, तो मुंबईत कुठे कुठे राहिला याच्या ठिकाणांपर्यंत पोलिसांनी सगळ्या गोष्टी तपासात समोर आणल्यात. सैफवर हल्ला झाल्यानंतर आरोपीनं आपली ओळख लपवण्यासाठी केस कापले होते. त्यानं वरळीच्या ज्या सलूनमध्ये केस कापले त्या सलून चालकाची चौकशी केल्याची माहिती सुद्धा पोलीस सूत्रांकडून मिळते. त्यामुळे मोहम्मद शहजादच्या हालचालींवरून पोलिसांनी सगळी लिंक जुळवल्याचं दिसतं. पण तरीही हल्ल्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण झालेलं असताना, सैफ फिट चालताना दिसत असताना त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांचं नेमकं काय म्हणणं आहे ते सुद्धा पाहावं लागेल. लीलावती हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार सैफवर 2 सर्जरी करण्यात आल्या. या सर्जरीसाठी जवळपास 6 तास लागले. सर्जरीनंतर सैफला ICU मधून एका स्पेशल वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. आधी स्पाइन आणि मग कॉस्मेटिक किंवा प्लॅस्टिक सर्जरी करण्यात आली होती. हॉस्पिटलचे मुख्य न्यूरोसर्जन डॉक्टर नितीन डांगे यांनी सैफ हॉस्पिटलमध्ये असतानाच सैफला आम्ही चालायला लावलं होतं, तेव्हा तो व्यवस्थित चालला, त्याला कुठलाही त्रास झाला नाही अशी माहिती दिली होती. साहजिकच सैफला चालताना प्रॉब्लेम येत नसल्याचं तेव्हा स्पष्ट झालं होतं. वेळेवर उपचार मिळणं, मसल मास जास्त असल्यानं रिकव्हरी लवकर होणं, प्लॅस्टिक सर्जरी, चाकू शरीरात घुसला असला तरी गंभीर जखम होण्यापासून काही मिलीमीटर लांब असणं हे डॉक्टरांनी दिलेली माहिती सैफ फिट कसा काय झाला याचं उत्तर देताना दिसते असंही सांगण्यात येत आहे. राजकीय नेत्यांनी या सगळ्या प्रकरणावर वेगवेगळे संशय व्यक्त केले असले तरी सैफवरचे उपचार आणि त्याला धोका निर्माण होईल अशी न झालेली परिस्थिती महत्त्वाची ठरते. अर्थात या प्रकरणाचा पोलीस तपास अजूनही सुरू आहे, त्यामुळं तपासात नेमकं काय समोर येतं, आरोपीला आणखी कोणी मदत केली होती का हे पाहणंही इंटरेस्टिंग ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.